मध्ये आणि मानव संघर्ष म्हणजे एक आयरणीचा प्रश्न तयार झाला आणि शासनाचे फक्त उपाययोजना शांतता करणे वातावरण फक्त शांत करण्याचा निर्णय असा ठोस निर्णय आपल्याला तरी पाहायला मिळतो का आपल्या पट्टा असेल शिरगा असे आंबेगाव असून खेड असून त्यांना माणूसाचा एखादा मृत्यू झाला का त्यांना आनंद होतो की काय पंचवीस पंचवीस लाख रुपये आणून द्यायचे कशाला पाहिजे हे पैसे आम्हाला अवजर साहेब जनजागृतीच्या नावाखाली तुम्ही आता तुमच्या ज्यांनी पिंजरे गावागावात उपलब्ध होत नाही मान्याचा पट्टा देत आहे ठीक आहे तात्पुरता ते तात्विक आहे पण त्याच्यावर ठोस निर्णय होणार कधी काही संबंधच नाही नसबंदी साहेब सांगा बरं आज नसबंदी केली मुला जे आता बिबटे लोकांच्या क्षेत्रामध्ये आहेत लोकांच्या घराघरात आहेत नरभक्षित बिबट्यांचं प्रमाण वाढलेलं आहे हे काय करणार आहे नसबंदीने तुम्ही सांगा किती दिवसांनी फरक पडणार तुम्ही पण एक माणूस आहात आज आपल्या जर पाहायला गेले तर अलीकडेच बोंबींची घटना घडली अजून आज हे दुःख लोक अजून सावलं नाही तर आज अशी आज एवढं सहकार्य फक्त ग्रामीण भागात फक्त लोकच एकमेकाला करतात शासन वन ताराला आपण म्हणतोय पन्नास बिबटे इकडून तिकडे न्यायचे काय संबंध उपयोगच होणार नाही साहेब वन ताराला जर आता माणिक डो आपल्या आप सगळ्या क्षेत्रामध्ये माणिक आपण बिबटे ठेवतो आज तिथे सांगा पन्नास ची पण ऑलरेडी पूर्ण आहे आणि वन विभाग कळते का अडीच ते तीन हजार बिबटे या दोन तीन तालुक्यात आहे आणि जर पिंजऱ्यांचं नियोजन पाहिले तर अक्षरशः साठ आणि सत्तर पिंजरे काय आहे साहेब आणि पकडूनही तुम्हा मला एक माझं आज एवढे शेतकरी आज ग्रामीण भागातील माणसं होऊ आजका सगळ्यांच्या घरात दुःख आहे साहेब तुम्ही मला सांगा या बिबट्याचा सरकारला फायदा काय किंवा शेतकऱ्याला फायदा काय याचा एक प्रश्न तुम्ही मला द्या हे जर हत्तीसारखं आहे हत्ती एक आपण माणूसाला एक वन्य प्राणी त्याचं एक संघ पण राहिलं पाहिजे पण त्याचं प्रमाण लिमिटेशन आहे ना व त्याचा त्रास जंगलात जंगल सोडून गावात लोकांना तर नाही अहो आज जरी एक दीड एकरच्या क्षेत्रामध्ये जर चार पाच पाच बिबटे जर शेतकऱ्यांना दिसायला लागलेत तर माणसांची मजुरी कमी आणि बिबटे वाढलेत काय करायला पाहिजे याचा फायदा काय तुम्ही जर अनुदानाला एवढ्या आता अजितदादांनी सांगितले दोन कोटी रुपये देतो आणि पुढची उपाययोजना करतो दादा तुमची मदत येईपर्यंत तुमचे केंद्र येईपर्यंत ही दुसरी घटना आत्ता घडली इथं पुढे जर अशाच घटना वारंवार घडत झाल्यात त्या दोन कोटीचं काय करता तुम्ही आठ माणसं गेले की तुमची दोन कोटी संपणार आहे आम्हाला बरोबर आहे नाणे साहेब पंचवीस लाख रुपये तुम्ही माणूस गेल्यावर आणि त्यामुळे याच्यावर ठोस निर्णय घेणार काय नसेल जुळत तर याच्यावरती उपाययोजना अशी झाली पाहिजे आज जर पंचकृषीत म्हणण्यापेक्षा आपले दोन तीन तालुके आज एकमेकाला आधारे फक्त शासन आता बघा आज वन विभाग कमी आणि पोलीस कर्मचारी जास्त काय आंदोलन आहे का काय तुम्ही सांगा वन विभाग कमी आणि पोलीस कर्मचारी जास्त आज म्हणजे काय फक्त शेतकऱ्यांनी आक्रोश नाही केला पाहिजे म्हणून आपल्या दंडक्षाही करताय काय त्याचा मुळात फायदा काय जर तुम्हाला एवढी जर काळजी होती जर तुमच्या जर एवढी उपाययोजना होत्या जर हे नियोजन तुमच्या जुळलं असतं तर ही घटना घडली नसती अलीकडल्या काळात आता घटना होऊन तरी किती दिवस झाले आणि बॉम्बे आठ दिवस झाले बरोबर आता यांचं म्हणणं आहे का गावात आम्ही दहा पिंजरे लावले आठ पिंजरे आले पिंजऱ्यांनी करता काय तुम्ही इथून उचली जात परत वीस किलोमीटर चाळीस किलोमीटर पन्नास किलोमीटर ते बिबटे सोडले जातात तुम्हाला तेही मारण्याचा अधिकार होते वगैरे हा कायमस्वरूपी उपाय होत नाही कायमस्वरूपी उपाय होणारच नाही यांच्या हे सध्याचं वातावरण पाहता यांनी सरळ शेतकऱ्यांना आहे ना आता पिंजरे वाटप बंद करा पट्टी वाटप बंद करा गावोगावी शेतकऱ्यांना तुम्ही ना आम्ही एक कमिटी तयार करतो गावातली वीस वीस पंच पंचवीस पंचवीस जणांची आणि आम्हाला खुशाल तुम्ही आता बंदुकी द्यायची वेळ आलेली आहे घरा घरात आम्ही बिबट्यानं वावरात जाऊन आम्ही एक एक बिबट्या मारू शकतो एवढे तर तरुण वर्ग आज जागृत आहे ह्याचं करायचं काय तुम्हाला ह्या बिबट्याचा पासून शेतकऱ्याला उत्पन्न आहे का सरकारला उत्पन्न आहे फायदा कोणाचा आहे वन्यप्राणी आहे आम्ही मानतो आम्ही जपतो हत्तीला आम्ही जपतो सियाला आम्ही जपतो पण हे बिबटे तर आमच्या घरावर येऊन टेपलेत आमच्या घरात यायला आले राहायचं कुठं